बजाज नगरातील टपाल कार्यालयाच्या सावळ्या गोंधळामुळे येथील प्रकाश आहेर या तरुणाला सीआरपीएफच्या परीक्षेचं हॉल तिकीट तब्बल तीन महिन्यानंतर मिळालं. बजाज नगरातील छत्रपती नगर येथील रहिवासी प्रकाश उत्तम आहेर या तरुणाने सतरा डिसेंबरला सीआरपीएफचा फॉर्म भरला होता. बावीस जानेवारी आणि एकोणतीस जानेवारीला सीआरपीएफची परीक्षा होती. मात्र बजाज नगरातील टपाल कार्यालयाने सीआरपीएफ परीक्षेचे हॉल तिकीट तब्बल तीन महिन्यानंतर हाती दिलं. यामुळे प्रकाशचं नोकरीचं स्वप्न भंगलं. बजाज नगरातील टपाल कार्यालयात गेल्या अनेक वर्षापासून सावळा गोंधळ सुरू आहे. अनेकांना पत्र वेळेवर भेटत नसल्याने सुशिक्षितांच्या नोकरीच्या स्वप्नावर पाणी पडत आहे. या टपाल कार्यालयात विविध पत्रे आणि आवश्यक कायदेही जमिनीवर टाकली जातात. आज घडलेल्या प्रकाराला शेख हुमायूं हे पोस्टमन जबाबदार असून संबंधित कार्यालयाचे पोस्टमास्तर एस आर जोशी यांच्याकडे पोस्टमनवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी शिवसेनेचे सचिन गरड, शरद जाधव, प्रदीप वडदकर, प्रकाश आहेर यांनी केली.
माझी अशी एक तक्रार आहे. मी सी आर पी एफचा फॉर्म भरलेला होता. डिसेंबर महिन्यात फॉर्म भरलेला होता. तो मला बावीस एक दोन हजार पंधराला मिळण्याची आवश्यकता होती, पण तो फॉर्म मला मिळालेला आठ एप्रिल दोन हजार पंधराला. म्हणजे तरी मॅक्झिमम तीन महिने तो फॉर्म माझ्या हातात भेटलेला आहे. एकोणतीस एक दोन हजार पंधराला माझा पेपर होता. ते हुकल्याबद्दल मी पोस्ट ऑफिसवर तक्रार करत आहो. हे माझ्यासोबत घडलं, हे अजून दुसऱ्यासाठी दुसऱ्यासोबत ना घडावं म्हणून मी ही तक्रार करण्यात येत आहे.
आज हा प्रकार जो आपल्या टपालखान्यात जो घडला तो नवीन नाही. हे वर्षानुवर्ष हाच प्रकार घडत आहे. सगळ्यांसोबत हेच प्रकार घडतात. संबंधित हेडमास्टर कोणी लेखी स्वरूपात तक्रार घेऊन जातं, कोणी विनंती म्हणून तोंडी घेऊन जातं. सगळ्यांना त्यांचं एकच उत्तर असतं, आम्ही वरिष्ठांना पत्र केलं, त्याचं उत्तर येईल. एक एक वर्ष होऊन सुद्धा त्या तक्रारीचं निवारण होत नाही आहे. हे नावाला फक्त पगार घेण्यासाठी इथे येतात जातात. नागरिकांच्या असंख्य तक्रारी आहे.
बजाजनगर वडगाव या भागासाठी जो हे डाकघर या मोरे चौका या प्रताप चौकामध्ये अस्तित्व किंवा उघडलेलं आहे, त्या कार्यालय किंवा ते डाकघर नसून ते डाक बंगला झालेला आहे. संबंधित जे बजाजनगर वडगाव आजूबाजूचे जे गाव आहेत त्या गावाला इथून पत्रव्यवहारासाठी गोरगरीब असतात, एम I D सीमध्ये सर्व्हिसला आलेले असतात, त्यांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी ते वेगवेगळ्या डिपार्टमेंटला परीक्षा देण्याच्या उद्देशाने फॉर्म भरतात. परंतु ते फॉर्म भरल्यानंतर आणि त्यांनी केलेला कसून शंभर टक्के असा अभ्यास त्यांचा अभ्यासावर हे डाकघर बजाजनगर हे त्यांच्यावर पाणी फेरीत आहे.
या औद्योगिक परिसरातील हे बजाजनगर पोस्ट ऑफिस फार जुनं आहे आणि या परिसरात सर्व महाराष्ट्रातील, महाराष्ट्राच्या बाहेरील जनता या ठिकाणी राहते. या ठिकाणी तरुण उद्योजक, नोकरीनिमित्त आलेले सर्व कामगार वर्ग, कर्मचारी वर्ग या ठिकाणी राहतात. परंतु शासकीय कार्यालयातून जे काही इंटरव्ह्यू कॉल असतात, नोकरीचे कॉल असतात, ते या पोस्ट डाकघरात पोस्टाच्या माध्यमातून वाटप होतात, परंतु या पोस्टाच्या ढिसाळ कारभारामुळं या बजाजनगरमधील तरुणांना ते टपाल वेळेवर न मिळाल्यामुळं त्यांना आपल्या नोकरीला मुकावं लागतं. आपल्या आयुष्याचं या वाटोळं या बजाजनगरमधील पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून होत आहे.